तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या ब्लॉगचा पंधरावा दिवस. तुम्हाला तर माहिती आहे आपण एक चॅलेंज काय घेतलं आहे, आपल्याला नव्वद दिवस रोज ब्लॉग टाकणं आहे. तर त्या चॅलेंजचा आज आहे पंधरावा दिवस. तर आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आपण आत्ता क्लासहून आलो होतो, वावरात आलं होतं. हे इथलं जे बेंड सटलं होतं हे आपण चिरलं आहे, त्यानंतर बदल नाही, पण सध्यासाठी चार दगडं टेकून दिले. आणि इकडं पण ठिंबकमध्ये पाणी चालली आहे, ह्या डाळिंबामध्ये लावेल ठिंबकमध्ये. आता लावायचं आपल्याला ते खालच्या घासामध्ये पाणी. तर भेटू तुम्हाला तिथं, तिथं खाली गेला. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे पाणी लावेल आपण. आणि आजच्या टरबूज पाहू शकता तुम्ही, आता चांगले तीन तीन पानावर झाले सगळे याला, आणि आता वाढा लागली ती. आणि इकडे डाळिंब पण चांगले झाले आपले, वाढा लागले. आणि आता आपल्याला ते तिथं तिथं खालचं जे पाईप आहे तो तिकडं खाली जे घास आहे ते बघा, त्या नेटच्या पलीकडे जो घास आहे त्याला पाणी लावायचं आहे. हे बघा इथं सध्या लावेली, हे बघा असं भिजत आहे. आणि इकडं लावलं होतं, आता सध्या इच्यात लावेल. आता लावायचं आहे ते खालच्या त्यामध्ये, म्हणजे बेंड काढलं की डायरेक्ट पाणी दांडा दांडा तिथं जातं आहे. तर एकदा बेंड घेऊ काढून, इथलं बेंड काढणं आहे आपल्याला. हे जे बेंड आहे हे काढणं आहे, मग हे असं दांडान पाणी खालच्या साईडला जातं आहे. इकडच्या साईडला सध्या बंद केलं आहे, इकडं लावेली ठिंबकमध्ये पाणी. एकदा बेंड घेऊ काढून. मित्रांनो बेंड घेतलं काढून, आता झालं पाणी चालू. ते खालच्या साईडला तिकडच्या साईडला जातं ते दांडा दांडानं खालच्या साईडला. तिथे एक पाईप लावून घेऊ, पाईप लावून घेऊ. मित्रांनो आता चाललोय आपण वरच्या वावरामध्ये. आपल्याला करायचं आहे दुप्पट थोडं कुटार कुटार आणि लाकडं ते टाकून थोडं दुप्पट करायचं आहे. हे रोई रोईन ते येते, त्यामुळं थोडं दुप्पट करून पेटून द्यायचं आहे. इकडं चालू आहे आपलं डाळिंबामध्ये पाणी. आपल्याला करायचं आहे वरच्या साईडला दुप्पट. इथून घेतली पेटी, तिकडं वरच्या साईडला आहे. इकडे तुम्ही टरबूजाला पाणी पाहू शकता. हे बघा इकडं पण ह्या ह्या लाईनीपासून इकडं त्या नेटपर्यंत पूर्ण पाणी चालू आहे आणि तिकडच्या साईडला बंद आहे. आपल्याला घर खाली जाय घरी जायच्या वक्ती जे लाईट पण चालू करून जाणे. इकडे तुम्ही डाळिंबाचं झाडं पाहू शकता. इथं वरच्या साईडला करणे आपल्याला दुप्पट थोडं. हे बघा इथं करणे दुप्पट. इकडच्या साईडला लाकडं जे की दोन तीन टाकून द्यायचे त्याच्यावर. हे टाकलं एक आणि अजून एक टाकलं की त्या पेटून द्यायचं आहे. इथलं घ्यायचं आहे कचरं थोडं, जे की लवकर पेटन ते, त्यामुळं. हे घेतले पेटून. आता हे जे कचरा त्यावरून टाकून देऊ आणि ते खोड नंतर पेटून राहील. इथं त्या साईडला घेतला आपला कचरा आणि इकडे आपला गहू ते पूर्ण पेटलंय मस्त. ते खोडं पण पेटून जाते. हे बघा आपण इकडून पूर्ण टाकून दिलंय, हे पण टाकून देऊ थोडं, म्हणजे सकाळपर्यंत दुप्पट राहते. हे बघा हे पण टाकून दिलंय, म्हणजे आता सकाळपर्यंत दुप्पट राहते तिथं. आता आपल्याला करायची लाईट आली, जे की तिथं क्लचीचं खाली बटन आहे त्याचं. आणि इथं आपण जे टरबूजाचं जे रोप लावलं होतं अशा ठिकाणी काही काही जे उगलं नाही असं इथं जे उगलं नाही तिथं लावायसाठी तोडे लावायसाठी आपण ट्रेमध्ये लावलं होतं काही रोप, ते पण पाहून घेऊ एकदा. इथलच्या साईडला ट्रे ठेवलं ते.
हे बघा, हिच्यात पण हिच्यातलं पण चांगलं उगलंय. हिच्यातलं थोडं लहान आहे आणि इकडच्या साईडचं जे हे लावेल ते मोठं आहे. हे बघा, आणि इथे आपल्या त्या लाईटाचं स्विच. तर आपले जे इकडच्या साईडला जे पाच लाईट लावेल आपण त्याचा स्विच आहे इथं, ते आपल्याला चालू करायचे. ते बघा पूर्ण पाच पाचच्या पाच पाच लाईट लागले. आणि इकडच्या साईडचं जे पाणी आहे ते आपण खालच्या घासामध्ये लावलं आहे. आणि आता चाललोय आपण कोट्यावरती, कारण की जे घासामध्ये जे पाणी लावलंय ते पाहायचं आपल्याला. इथून लसणाच्या वावरामधून पाणी ते खालच्या साईडला चालली आहे. हे बघा, इकडच्या साईडनं खालच्या वावरामध्ये चाललंय पाणी. इकडच्या साईडले जे आपले मोठा डाळिंब आहे ते झाले असतात ते भिजून, आणि इकडचे संत्र आहे ते आता दोन चार दिवसात तोडणी ते चालू होणार आहे. तर आता पाहायचं आपल्याला ते पाणी आहे ते खालच्या साईडनं जो घास आहे त्या घासामध्ये पाणी लावले, तर ते पाणी गेलं का नाही ते बघायचं आहे. तर पाहू, हे बघा इथपर्यंत आलं पाणी. असं जे इकडच्या साईडनं येऊन इथून जो रस्ता आहे त्याला दांड, हे बघा इथून असं इकडच्या साईडला जाते पाणी ते घासामध्ये. हे बघा इकडच्या साईडला आपला घास, हे की मशीन त्याच्यासाठी आहे. हे बघा आता आपण लाईट गिट लावून दिले. आता जाऊ आपण समोरच्या साईडनं. मित्रांनो आता आपण कोट्या पुढं पण हे दो कोटा गिटार घेतले पेटून, आणि इकडं म्हशीचं ते दूध झालंय काढून, ते घेऊ आपण कोटा लावून. इकडं मस्त पेटले कुटार, जेणेकरून इथं दुप्पट राहील. इकडं फट्टे गिट्टे पण लावून घेतले आणि आता राहिला हा पट्टा, तो पण लावून घेऊ.
हे बघा, इथला जे फट्टा ते पण लावून घेतलं आहे आणि ते पण दुप्पट झाले. तर आज तर आजच्या ब्लॉगला आपण या ठिकाणी एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता आपल्या ब्लॉगचा आज होता आपल्या ब्लॉगचा पंधरावा दिवस आणि आपले आज पंधरा ब्लॉग कंप्लीट झाले. तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा.